नमस्कार. एकविसावा जय गणेश मंदिराचा हा वर्धापन दिन यंदा मोठ्या दिमाखामध्ये साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. एकवीस हा जो आकडा आहे, या आकड्याचं एक वेगळं महत्त्व आहे आणि विशेषतः गणपती बाप्पांच्या बाबतीत आपल्याला माहिती आहे की आपण एकवीस दुर्वा, एकवीस मोदक, त्यामुळे एकविसावा म्हणजे बऱ्याच वेळा कसं आपण पंचवीसावा रौप्य महोत्सव किंवा पन्नासावा सुवर्ण महोत्सव असं न करता एकवीस वर्षाला जास्ती प्राधान्य ह्या गणपती बाप्पांच्या मंदिराच्या निमित्ताने दिलेलं आहे. या मंदिराची स्थापना आता कुशी सर म्हणाले त्याप्रमाणे बारा फेब्रुवारी दोन हजार पाच रोजी झाली आणि मंदिर जे उभारलं गेलं ते जयंत साळगावकर म्हणजे कालनिर्णयकार ज्योतिर्भास्कर जयंत साळगावकर यांच्या राहत्या घर घराची जी वास्तू होती त्या वास्तूच्या जागेवरतीच हे मंदिर हे उभारलेलं आहे. आणि ज्यावेळी हे मंदिर उभारलं त्यावेळी दैवज्ञ भवनमध्ये एक सभा झाली होती. त्या सभेमध्ये जयंतराव साळगावकरांनी असं म्हटलं होतं की गणपती बाप्पांचं हे मंदिर झाल्यानंतर malvan शहराचा कायापालट होईल. आणि खऱ्या अर्थाने आपण जर बघितलंय तर या वीस वर्षामध्ये मालवणचा चेहरा मोहरा म्हणजे पर्यटनदृष्ट्या असेल किंवा आर्थिकदृष्ट्या असेल हा खऱ्या अर्थानं सकारात्मक दृष्ट्या बदललेला आहे. म्हणजे त्यांनी त्यावेळी जे ज्योतिष सांगितलेलं होतं ते खरं होतंय. आणि म्हणजे आता केवळ मालवणातलेच भाविक नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातून, संपूर्ण भारतातून आणि बऱ्याच वेळा जगभरातून सुद्धा भाविक या ठिकाणी मंदिरामध्ये येतात. सुवर्ण मंदिर म्हणजे सुद्धा एक पर्यटन स्थळ झालेलं आहे. तर एकोणीस तारीखपासून म्हणजे एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस पासून विविध कार्यक्रम करण्याचा एक मानस जयेंद्र साळगावकर म्हणजे त्यांचे जयंत साळगावकर यांचे पुत्र जयेंद्र साळगावकर यांनी व्यक्त केलेला होता. आपल्याला माहिती आहे की याही पूर्वी म्हणजे ज्यावेळी मंदिर आता वीस वर्षाच्या ह्या पिरियडमध्ये कालावधीमध्ये सुरुवातीलाच अजित कडकडे, पंडित अजित कडकडेंचा कार्यक्रम झालेला होता. त्यानंतर अशोकजी पत्की ज्येष्ठ संगीतकार त्यांचा कार्यक्रम झालेला होता. ज्येष्ठ गीतकार जगदीश खेबुडकरांचा एक कार्यक्रम झालेला होता. त्यानंतर शाहीर विठ्ठल उमप यांचा एक कार्यक्रम झालेला होता. अरविंद पिळगावकर, त्याचबरोबर बाबा महाराज सातारकर ज्येष्ठ प्रवचनकार, उपेंद्र भट शास्त्रीय गायक, त्याचप्रमाणे स्वप्नील बांदोडकर आणि एक महाराष्ट्र गीतांचा, कारण एका वर्षी सव्वीस जानेवारीच्या दरम्याने गणेश जयंती आलेली होती, त्यामुळे महाराष्ट्र गीतांचा एक कार्यक्रम सुद्धा या ठिकाणी झालेला होता. आणि त्याचबरोबर प्रतिवर्षी आपले मालवणचे कलाकार ॲडव्होकेट दिलीप ठाकूर, त्याचप्रमाणे भालचंद्र बुवा यांचा तर वीस वर्षांचा हा कार्यक्रमाच्या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या संदर्भातला संबंध आहे. फक्त यंदा थोडंसं स्वरूप अशा पद्धतीनं बदलतो आहोत की पहिला दिवस एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस सोमवारी संध्याकाळी पाच ते सात यामध्ये नांदीचा कार्यक्रम होईल, म्हणजे नांदीने या कार्यक्रमाची सुरुवात होईल. या नांदीमध्ये ॲडव्होकेट दिलीप ठाकूर, त्याचप्रमाणे ऑर्गन आमचे भालचंद्र बुवा केळुसकर आहेत, पखवाज विशाल केळुसकर ह्याचे वाद्यवृंद सात असेल. त्यानंतर सुस सुश्राव्य गा गायन, ज्याला आपण सुगम संगीत किंवा भक्ती संगीत म्हणतो, ते सुद्धा नांदीनंतर सादर होणार आहे. आणि हा कार्यक्रम झाल्यानंतर लगेचच गणेश आरती स्पर्धा आहे. आता गणेश आरती स्पर्धा ही आगळी आणि वेगळी स्पर्धा स्पेशली या दिवसासाठी ठेवलेली आहे. आणि पहिला जो गट आहे तो malvan तालुक्यातील ज्या आपल्या शाळा आहेत त्याच्यामध्ये प्राथमिक इयत्ता पाचवी ते सातवी आणि दुसरा जो गट आहे तो इयत्ता आठवी ते दहावी असा गटांसाठी गणेश आरती स्पर्धा आम्ही ठेवलेली आहे. आणि त्याच्यामध्ये नियमसुद्धा आम्ही असे ठेवलेले आहेत की आता गणपती बाप्पांच्या ज्या वेगवेगळ्या आरत्या आहेत, म्हणजे गणेश चतुर्थीच्या पिरियडमध्ये ज्या आपण आरत्या म्हणतो त्या कोणत्याही एका आरतीचं सादरीकरण त्या ठिकाणी स्पर्धक संघ के करेल. त्यामध्ये सहभागी जे स्पर्धक संख्या किमान पाच असतील किंवा जास्तीत जास्त आठ असतील, बरोबर. आणि ह्याला ह्याच्यामध्ये त्या स्पर्धकांना स्पर्धकांसोबत पारंपरिक वाद्यांची संगीत साथ आम्ही म्हटलेली आहे. म्हणजे संगीत साथमध्ये पेटी, पखवाज, टाळ ही पारंपरिक वाद्य त्या साथीला असतील. आणि आरतीची जी चाल आहे ती कोणत्याही सिने संगीतावर असू नये किंवा तत्सम असू नये, म्हणजे आता हे आपलं रॅप म्हणा किंवा काय जे असेल ते तसलं काय असू नये, पारंपरिकपणा जो ज्या जो मूळ आहे तो त्या ठिकाणी असावा. आणि हे जे ग्रुप आहेत म्हणजे इयत्ता पाचवी ते सातवी हे दहा स्पर्धक संघ आणि आठवी ते दहावी हे दहा दहा स्पर्धक संघ या ठिकाणी त्यांना प्रा प्राधान्य दिलं जाईल. म्हणजे कुठेतरी जास्तीत जर संख्या झाली तर वेळेचं वेळ वाढू वाढू नये म्हणून ते एक लिमिटेशन ठेवलेलं आहे. जे परीक्षणाचे निकष असतील ते सुद्धा या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. आरतीच्या चालीमध्ये नाविन्य पाहिजे, त्याच्यामध्ये जे आपण एक ठराविक चा चालीने जे आरती म्हणतो तसं नव्हता, नाविन्य त्यांनी काय वेगळेपणा त्या आरतीमध्ये आहे का हे बघितलं जाईल.
त्याला असलेली संगीत साथ कशा पद्धतीची आहे याच्यावरती परीक्षण होईल. तुमचं सामूहिक सादरीकरण, तुम्ही कसं ताल सूर एका सुरात ती आरती म्हणताय ते त्या त्या ठिकाणी बघितलं जाईल. आणि आरतीतले जे शब्द आहेत ते शब्द तुम्ही कसे, हां म्हणजे डिक्शन ज्याला म्हणतात, शब्दांची अचूकता हे त्या ठिकाणी, म्हणजे हे परीक्षणाचे मुद्दे त्या ठिकाणी आहेत. परीक्षणा हे स्पर्धेसाठी पहिला जो गट आहे इयत्ता पाचवी ते सातवी, तर प्रथम क्रमांक तीन हजार आहेत, म्हणजे स्थानिक malvan लेवलला. द्वितीय क्रमांक दोन हजार आहेत, तृतीय क्रमांक एक हजार, उत्तेजनार्थ पहिला पाचशे, उत्तेजनार्थ दुसरा पाचशे. दुसरा जो गट आहे इयत्ता आठवी ते दहावी, प्रथम क्रमांक पाच हजार, द्वितीय क्रमांक तीन हजार, तृतीय क्रमांक दोन हजार, उत्तेजनार्थ प्रथम क्रमांक एक हजार, उत्तेजनार्थ दुसरा क्रमांक एक हजार. अशा स्वरूपाची ही स्पर्धा होईल. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे वीस तारीखला गणेश आरती खुला गट. आता ही शालेय गटांवरची स्पर्धा झाली. दुसऱ्या दिवशी खुला गट. आता खुल्या गटामध्ये साधारण नियम तेच असतील, फक्त वय वर्ष वीस पासून पुढे असं आपण हे करतो, म्हणजे वीस वर्ष आणि त्याच्या पुढे हे स्पर्धक त्या संघामध्ये असतील. त्यांची जी संख्या आहे ती कमीत कमी आठ आणि जास्तीत जास्त दहा, म्हणजे ग्रुपमध्ये किमान आठ आणि जास्तीत जास्त दहा हे स्पर्धक असावेत. त्याचं पहिलं पारितोषिक सात हजार आहे, द्वितीय पारितोषिक पाच हजार आहे, तृतीय तीन हजार, उत्तेजनार्थ प्रथम क्रमांक एक हजार पाचशे, उत्तेजनार्थ द्वितीय क्रमांक एक हजार पाचशे. त्यानंतर दिवस तिसरा म्हणजे एकवीस तारीख. एकवीस तारीखला संध्याकाळी पाच ते सात या कालावधीमध्ये मोदक स्पर्धा होईल, उकडीचे मोदक स्पर्धा, आणि ते तांदळाचेच असावेत, म्हणजे तांदळांपासून बनवलेलेच असावेत. आणि ही स्पर्धा फक्त महिलांसाठी असेल आणि malvan शहर मर्यादित असेल. प्रथम येणाऱ्या पहिल्या महिलांना या स्पर्धेमध्ये सामावून घेतलं जाईल. पंधरा सॉरी पंधरा स्पर्धक महिलांना या स्पर्धेमध्ये सामावून घेतलं जाईल. या स्पर्धेचं वैशिष्ट्य म्हणजे त्या महिलेने एकवीस मोदकांचं ताट सादर करायचं आहे आणि परीक्षकांच्या चवीसाठी वेगळे पाच मोदक असतील, असं एक स्वरूप ठेवलंय आम्ही. आता त्याच्यामध्ये जे निकष आहेत, ती जी मांडणी आहे मोदकांची त्याच्यामध्ये आकर्षकपणा असेल, मग ती चव चव असेल किंवा जे डिझाईन असेल, जे काय असेल ते. आता त्याच्यामध्ये त्यांची ती कल्पकता असेल त्या स्पर्धकांची, ते कशा पद्धतीने त्यांनी डिझाईन करायचं आहे, कशा पद्धतीने ते करायचं. ह्याच्यामध्ये प्रत्येक स्पर्धकांना पंधराशे रुपये पारितोषिक आणि त्याचबरोबर स्मृतिचिन्ह सुद्धा असतील, म्हणजे वरच्या जे आम्ही आता गट सांगितले त्यांना सुद्धा स्मृतिचिन्ह दिली जातील आणि प्रमाणपत्र सुद्धा त्या ठिकाणी दिलं जाईल. त्यानंतर चौथ्या दिवशी म्हणजे एकवीस तारीखला रात्र आठ ते दहा अभंग स्पर्धा.
हॅलो.
हा खुला गटासाठी अभंग स्पर्धा असेल आणि या अभंग स्पर्धेमध्ये जो वेळ आहे तो किमान आठ मिनिटांचा असेल
आंबेडकर नाही, मालवणातच आहे, एकाच कुर्ला बीच हॉटेल,
आणि जास्तीत जास्त पंधरा मिनिटांचा असेल, म्हणजे पंधरा मिनिटांपेक्षा जास्त असू नये आणि आठ मिनिटांपेक्षा कमी असू नये अभंगाची कालावधी.
रस्त्यावरच हॉटेल आहे, हॉटेलला एकदम.
या स्पर्धेसाठी संगीत साथ जी आहे ती सुद्धा पारंपरिक म्हणजे हार्मोनियम, पखवाज, ढोलकी, टाळ हे आयोजक म्हणजे आमच्याकडून त्या स्पर्धकांना पुरवण्यात येईल. त्यासाठी जी पारितोषिक ते प्रथम येणारे पंधरा संघ किंवा पंधरा जे स्पर्धक आहेत त्यांना याच्यामध्ये प्रवेश दिला दिला जाईल. प्रथम तीन क्रमांकांना प्रथम क्रमांक तीन हजार, द्वितीय क्रमांक दोन हजार, तृतीय क्रमांक एक हजार पाचशे, उत्तेजनार्थ प्रथम क्रमांक एक हजार, उत्तेजनार्थ द्वितीय क्रमांक एक हजार, उत्तेजनार्थ तृतीय क्रमांक एक हजार अशा स्वरूपाची पारितोषिकं या स्पर्धेसाठी दिली जाते. आणि हां आणि वीस तारीखला माहिती मी तुम्हाला एक सांगायचं राहील की वीस तारीखला मंगळवारी दशावतार आहे. म्हणजे ही जी आपली पहिली जी स्पर्धा आहे म्हणजे कुठली, हां गणेश आरती स्पर्धा, ही गणेश आरती स्पर्धा संपल्यानंतर रात्र आठ वाजता, बरोबर ना, रात्र आठ वाजता दशावतार होईल. त्यातली पहिली जी स्पर्धा असेल ती गणेश आरती स्पर्धा. ही गणेश आरती स्पर्धा शालेय गट इयत्ता पाचवी ते सातवी आणि आठवी ते दहावी आणि खुला गट असा आहे. त्यामध्ये कोणत्याही स्वरूपाची प्रवेश फी घेतली जाणार नाही. त्याचनंतर जी मोदक स्पर्धा असेल त्या मोदक स्पर्धेमध्ये सुद्धा कुठलीही प्रवेश फी नाही आहे. आणि तिसरी जी स्पर्धा आहे जी स्पर्धा आहे त्याला सुद्धा वेशभूषा नाही.
आणि एक महत्वाचा की
आणि आरती स्पर्धेला हां आरती स्पर्धेला शक्यतो वेशभूषा असावी आणि त्याची जी संगीत साथ आहे ती त्या स्पर्धकानेच करायची, बरोबर ना.
आणि आरती स्पर्धेला सुद्धा.
व आरती स्पर्धेची संगीत साथ ही त्या स्पर्धक संघानं करावी, पण अभंग स्पर्धा जी होणार आहे त्या अभंग स्पर्धेची संगीत साथ ही आम्ही आयोजकांच्या वतीनं पुरवण्यात येईल. धन्यवाद.